आता बातमी आहे अमरावतीमधून. अमरावती शहराची कुलदैवत असलेल्या अंबा मातेच्या मार्गावर आज दुपारच्या सुमारास भले मोठे गेट कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र गेटखाली आलेल्या अनेक दुचाकी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे गेट शिंदे गटाच्या शिवसेनेकडून उभारण्यात आलं होतं. सध्या नवरात्री उत्सव सुरू असून अंबा मातेच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी होत असते. या पार्श्वभूमीवर राजकमल चौक ते गांधी चौक हा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी उभारलेलं गेट वाऱ्या पावसाच्या जोरात न टिकता कोसळलं. भाविकांच्या सुरक्षतेसंदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय गेट्स आणि होर्डिंग्स उभारले जात असतानाच नागरिकांच्या जीवित सुरक्षतेकडे पुरेशी काळजी घेतली जाते का, हा गंभीर सवाल या घटनेनंतर उपस्थित झाला आहे. महादूत न्यूजसाठी अनिरुद्ध उगले, अमरावती.
आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत.